नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अशी करंट अफेअरची पी डी एफ घेऊन आलेलो आहे. सी पी मुंबईचा जर तुम्ही पेपर बघितला मागील वर्षाचा, तर त्यामध्ये सात प्रश्न असे होते की ते पहिले, यापैकी पहिले काय, पहिले काय असे सात प्रश्न होते. तर त्या आधारित आपण ही पी डी एफ आता घेणार आहोत. करंट अफेअरसाठी अतिशय महत्त्वाची ही पी डी एफ आहे. यापैकी तुम्हाला एकतरी प्रश्न कुठे ना कुठे दिसणार म्हणजे दिसणार, शंभर टक्के दिसणार. तर पाहूया हे खूप महत्त्वाचे असे प्रश्न, काळजीपूर्वक बघा, लक्षात राहत नसेल तर लिहून घ्या, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य केरळ. त्यानंतर भारतातील पहिले सेंद्रिय राज्य व पहिले निर्मल राज्य, त्याचं उत्तर आहे सिक्कीम. प्लॅस्टिक ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे पहिले राज्य त्रिपुरा. त्यानंतर जनसुरक्षा कायदा करणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश. त्यानंतर मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य पश्चिम बंगाल. लोकायुक्त संमत करणारे पहिले राज्य उत्तराखंड. देशातील पहिले केरोसिन मुक्त राज्य दिल्ली. जानकी दूत चालवणारे पहिले राज्य राजस्थान. भारतातील पहिले कार्बनयुक्त राज्य हिमाचल प्रदेश. भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू करणारे राज्य दिल्ली. भारतातील पहिले महिला न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. मिनरल वॉटर बाटल्यांवर बंदी घालणारे पहिले राज्य सिक्कीम. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. जी एस टी विधेयकास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य आसाम. राज्य जी एस टी कायद्यास मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य तेलंगणा. आरोग्य अदालत सुरू करणारे पहिले राज्य कर्नाटक. भारतातील पहिले धूम्रपान मुक्त राज्य सिक्कीम. निकोटीनवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य पंजाब. सौर ऊर्जेवर पहिली बोट आदित्य सुरू करणारे पहिले राज्य केरळ. कृषी आधारित सं अर्थसंकल्प सादर करणारे पहिले राज्य कर्नाटक. बालक जन्मतःच त्याची आधार नोंदणी करणारे पहिले राज्य हरियाणा. खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. पंचायत निवडणुकांत शैक्षणिक पात्रता बंधन करणारे पहिले राज्य राजस्थान. मृदा स्वास्थ्य कार्ड सुरू करणारे पहिले राज्य पंजाब. सेवा हमी कायदा म्हणजे आर टी एस संमत करणारे पहिले राज्य मध्य प्रदेश. ई रेशन कार्ड वितरित करणारे पहिले राज्य दिल्ली. ई रिक्षा सुरू करणारे पहिले राज्य दिल्ली. ई कॅबिनेटचा वापर करणारे भारतातील पहिले राज्य आंध्र प्रदेश.
भारतातील पहिले ई न्यायालय हैदराबाद उच्च न्यायालय. ऑनलाईन मतदान राबवणारे पहिले राज्य गुजरात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आता लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि लवकरच मतदान होईल, त्यामुळे ऑनलाईन मतदान मतदान करणारे पहिले राज्य राबवणारे गुजरात. जनधन योजनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणारे पहिले राज्य मेघालय. पदवीपर्यंत लैंगिक शिक्षण सक्तीचे करणारे पहिले राज्य तेलंगणा. भारतातील पहिली फूड बँक सुरू करणारे राज्य दिल्ली. होमिओपॅथिक विद्यापीठ सुरू करणारे पहिले राज्य राजस्थान. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे राज्य महाराष्ट्र. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे हे तुम्हाला प्रश्न मी सांगितलेले आहेत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, लक्षात राहत नसतील तर लिहून ठेवा. परीक्षेला येणा येण्यासाठी अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न, कुठे ना कुठे एक तरी प्रश्न तुम्हाला नक्की दिसेल. धन्यवाद.